yawal तालुक्यातील कोळवद येथील एका 42 वर्षीय महिलेला कोळवद शेतशिवारात निंदणी करत असताना उजव्या हाताला सापाने दंश केला. ही घटना शनिवार दिनांक 20 JULY रोजी दुपारी 2 वाजता घडली. या महिलेला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहे. yawal तालुक्यात कोळवद हे गाव आहे. या कोळवद गावातील रहिवासी वंदना प्रमोद ढाके वय 42 वर्ष ही महिला शेतशिवारामध्ये निंदणी करीत होती. दरम्यान निंदणी करत असताना त्यांच्या उजव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच या महिलेला तेथून तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर सौरव, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, माधुरी ठोके यांनी उपचार केले असून सध्या या महिलेची प्रकृती स्थिर आहे.